मॅथ्स आमचं कायम बोंबा बोंबा असायचे. मॅथ्सचा क्लास असला म्हणलं का आमच्या अंगावर पहिल्यांदा फार दिवशी काटायचे आणि लेंडवे सर डोळ्यापुढं उभा राहायचे. आता ही पस्तीस मिनिटं किंवा तास कसा जातोय देवाला पारतनाच काय होतंय आणि काय नाही. लेंडवे सर जर क्लासला आले म्हणलं तेव्हापासून काय काळजात धगधग. सरनं एखादं गणित सोडून दिलं, आम्ही लिहिलं, आम्ही तिथून हिथं लिहायला जर सर येऊन उभा राहिलं तरी पण आमचा हात थरथर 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 कापायचे. तसं त्या स्पीडरमध्येच एकदा असंच काय तर माझ्या हातनं चुकलं गणित आणि सरनं मला मारलं. सरनं मारलं एवढं की मला मला आवरलंच नाही ते. मी वडिलाला घरी जाऊन सांगलो. वडील माझ्या घरनं शाळेत आले लगेच. लेंडवे सरला ओरडले, तुम्ही माझ्या मुलाला का मारलं, तुम्ही मारायला नाही पाहिजे होतं, तुम्ही माझ्या मुलाचा मुलगा शिकू द्या नाही तर नाही शिकू द्या, तुम्ही एवढं का मारलं माझ्या मुलाला, तुम्ही मारायचं नाही. मग सरला पण त्यावेळेस गिल्टी वाटली. पण मी डायरेक्टली पुढे होतो. मला असं वाटतंय त्यावेळी जी सर मारत होते ना ते खरोखर चांगलं होतं. आता असं वाटतं मी सरला दोन वेळा म्हणलो, सर तुम्ही अजून त्यावेळेस मारायला पाहिजे होता आमच्या घरच्यांचं न ऐकता, कारण तुम्ही अजून दोन मारला असतं ना अजून जर आम्ही थोडं कुठं तर पुढे गेलो असतो. त्यावेळेस आम्हाला कळतच नव्हतं म्हणले की काय त्याचं महत्व. तुम्ही त्यावेळेस जे मारत होता ते आम्हाला ॲक्च्युली घडवत होता, तुम्हाला जसं पाहिजे ते. ते आता दिवस आठवत होते तुमचे की ॲक्च्युली तुम्ही त्यावेळेस खूप मारत होता. हे म्हणजे माझ्या वडिलांनी शाळेत खूप गोंधळ केला. येऊन पाक लेंडवे सरच्या असं समोरासमोर पाक एवढं की शाळा तासभर बंद ठेवली, सगळे स्टाफ लोक वगैरे प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये माझ्या वडिलांनी एवढा गोंधळ केला शाळेत. पण मला आता असं वाटतंय की त्यावेळेस खरंच आपण चुकलो, कारण की ती ज्यावेळेस होती ती बरोबर होती, मी चुकत होतो. पण त्यावेळेस कळतच नव्हतं ॲक्च्युली लाईफ काय, पुढं काय, काहीच माहीत नव्हतं. म्हणजे काय पुढची दिशाच माहीत नव्हती की काय चालू आहे काय, काहीच कळत नव्हतं. हा किस्सा. पण मी अजून पण सरला गाठ पडलो ना, सर मग सरचा पहिला कॉल आला का मी सरचा उचलतो अजून पण, सर काय मदत पाहिजे तुम्हाला, सर असं तसं. पण मला किस्सा ते अजून लगेच डोळ्यापुढे उभा राहतो की सरनं मला मारलं होतं, माझ्या वडिलांनी येऊन धिंगाणा केला होता प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये. मला आठवत नाही मी कितवीला असेल, माझी आजी आणि मी बसलेलो होतो. रात्रीच्या बारा वाजलेल्या होत्या. पाऊस खूप जोराचा, भयंकर पाऊस होता. असा पाऊस होता की असे सगळे आम्ही एका ठिकाणी बसलेलो. इजांचा मोठा कडकडाट, पुढचं काय दिसत नव्हतं, झाडं असायचे पूर्ण, नुसती वीज चमकली. म्हणजे त्यावेळेस लाईटची पण सुविधा असायची, पण बत्तीवरची जास्त असायची. बऱ्याच जणांच्या घरात कनेक्शनच नव्हती लाईटचे, खूप रेअर लोकांच्या घरात असायची. कारण पहिले एम एस सी बीचं कसं माहिती आहे का, लाईट म्हणजे पाऊस कोकणात आहे तोपर्यंत इथं लाईट बंद व्हायची आमच्यातले, कारण की ती झाडं थटायची ना, त्यामुळे ती एम एस सी बी अगोदरच प्रिकॉशन घेऊन लाईट बंद करा. आणि पाऊस बंद झाल्यावर तास दोन तीन तासांनी किंवा उद्या दुस दुसऱ्या दिवशी लाईट सोडायची. ती व्यवस्थित पहिल्यांदा बंद चालू करायची, व्यवस्थित लाईट आहे का मग चालू ठेवायची. एम एस सी बीचा असं असायचं. मग त्या काळात मला असं वाटायचं की म्हणजे अशी रात्र वाटायची की आपण ह्या रात्रीला जगतोय का नाही, अशा मोठमोठे इजा लावायच्या. आणि आजी, माझे वडील आणि आई, त्यावेळेस माझा बहीण नव्हती मला वाटते जन्म झालेला, कारण मीच होतो. मग त्यावेळेस एक मला असं वाटायचं की मी कधी मोठा व्हायचो, मी कधी घर बांधायचो, मी ह्यांच्यासाठी खूप कधी काय करायचो, खूप असं वाटायचं. रात्र रात्र आम्ही असं एका कोपऱ्यात कुठेतरी बसलेलो असायचो, एवढं भयंकर वातावरण. मग एकतरी वाड्याला पाणी एवढं यायचं की आमच्या घराच्या कडेने सगळं, म्हणजे आमच्या वाडीचा संपर्कच तुटायचा. आदिवासी सारखे ज्या लोकांसारखं बेटावर असायचं, आम्हाला दोन तीन दिवस काय राशन नसायचं, काय नसायचं, संपर्क तुटायचा पूर्ण. कुठे बाहेर निघायचं म्हटलं तर गुडघेत का चिखलात घुसायचं, आणि त्यामुळे कोण निघणार बाहेर. तर शक्यतो पावसाळ्यातले आमच्या लोकांना सवय लागलेली सगळं अन्नधान्य हे भरूनच ठेवायचे सगळ्या गोष्टी, किंवा पीठ लागणारं मीठ हे सगळं अगोदरच ठेवायचं. पावसाळा आला म्हणलं वड्याला एवढं पाणी असायचं की खालची लोकं खाली, वरची वर, गावातली गावाकड, तिकडल्या साईडची लोकं तिकडं, हे असंच पूर्ण वातावरण. पावसाळा आला का पहिला अंगावर काटायचा, रोडचा तर विषयच नव्हता आमच्या. काय मग आम्ही लोंपाट खेळतच जायचो. आमच्या म्हणजे माणूस जरी पेलेला नसला तरी चिखलातनं जाताना असं डुलतच जायचा कडपर्यंत, त्याला दोन किलोमीटर डुलतच जावं लागत होतं. असं भयंकर. म्हणजे ते दिवस जर आता आठवले तर डोळ्यातनं अजून पण पाणी येतं कधी कधी. माझ्या मामाच्या गावाला गेलो मी दिवाळीच्या सुट्टीला, आणि माझे मामा एक होते, म्हणजे जे आता एक्सपायर झालेले आहेत, ती पहिली मुंबईवरून यायचे, मोठे मामा होते सगळ्यात ते. आणि त्यांनी काय करायचे, फटाके आणायचे मुंबईवरून येताना, मोठी बॅग भरून आणायचे. मग आम्हाला सगळ्याला, माझ्या मावस भावाला, माझ्या मामाच्या मुलांना, मुलींना सगळ्यांना असे फटाके वाटून द्यायचे. मग कोण कणगीच्या बुडात फटाके ठेवायचे, कोण जे कोंबडीचं जे खुरड असतो ना त्यात फटाके आपलं आपलं गटोळ बांधून ठेवायचे, कोण कुठं बैलगाडीचे ते कडबा वगैरे ठेवले असतात त्यात लपवून ठेवायचे, कोण कुठं पण ठेवायचे. आणि मग एकदा काय झालं, मामाने त्यावेळेस आम्हाला पहिल्यांदा ते रॉकेट आणलं होतं, आणि ते रॉकेट माहीत नव्हतं कसं उडवायचं वगैरे काय. मी काय केलं, ते रॉकेट लावलं आणि पेटवून दिलं. ते रॉकेट घुसलं बनबीत कडब्याच्या, आणि बनीम होती जवळजवळ मामाने माझ्या एक महिनाभर ती मंगोडरांचं सगळं कडबा आणलेलं त्या कणबीत जाऊन घुसलं. आणि जवळजवळ मला वाटतं एक दहा पंधरा जनावरांना वर्षभर चारा पुरेल एवढी मोठी ती बनीम होती, म्हणजे कडब्याचा चारा डेपो थोडक्यात. आणि ती पेटला की माझ्या हातनं ते ती पेटल्यावर आता मी तर लहान, त्यांनी काय मला बोलले नाहीत, सगळं ते फटाक्यामुळे ते पूर्ण जळलं सगळं. काय विजवलं एवढे कणीम कोण विजवणार एवढे मोठे, म्हणजे ती ढेपण कोण विजवणार, भयंकर. म्हणजे अशी तीस फुटाची ढेपण असेल जवळजवळ, सगळी ती पेटली पूर्ण माझ्या हातनं. आणि त्याच्या अगोदर एकदा आम्ही ऑलरेडीच आदल्या दिवशी किस्सा केलता मी आणि मावस भावानं, म्हणजे मोठं ते आटोमबॉम्ब असायचे. आम्ही काय करायचो, बॅलर असतो ना आपला पाण्याचा दोनशे लिटरचा, त्यात दोन आटोमबॉम्ब लावायचे मोठे मोठे आणि बॅलर झाकायचो. आणि हे माझ्या आजीला माहीतच नव्हतं. आम्ही लावला ना, दिवाळी दुसऱ्या दिवशी होती, त्यात पाणी भरायचं होतं ॲक्च्युली बॅ बॅलरमध्ये, म्हणजे विहिरीतनं पाणी काढून दिवाळीच्या आदल्या दिवशी ती बॅलरमध्ये भरायचं, मग सकाळी पहाटे उठून आंघोळीला वापरायची. आम्ही काय केलं, आजी कोण नाही तिकडं तिकडं रानात गेलेलं बघताना आम्ही ती पाच सहा जणांनी ती टीप आणली लोखंडाची आणि आटोंबाम दोन लावलो अशा वाती वगैरे पिळून आणि त्यावर टिप पालती घातली आणि ती आटोंबाम मोठी होती, त्यावेळी साईज मोठी होती, आता प्रदूषणामुळे छोटी आणले. ती टिपीचं जी बुड असतं ती उडूनच गेली वर. आता परत डोक्यावर टेन्शन उभं राहिलं सगळ्याचं की आता पाणी भरायचं कशातून, सकाळी आंघोळ कशात करायचं, डोक्याला टेन्शन, ती चिखलानं काय राहिना, तेव्हा काय वेडलिंग का असं. आम्ही परत डोक्यात आयडिया आली की टीप होताना करू, खालनं चिकूल लावून ठेवू, वरनं चिकूल लावून ठेवू. मग तशी शेवटी आमच्या तासाच्या प्रयत्नानंतर आम्ही ते तसं कांड करून तिथे टीप नेऊन लावली. आणि मग आजोबाने माझ्या विहिरीतलं पाणी कुठून आणायला त्यात ओतायला चालू केलं, कशामध्ये, त्या टिपीत. मग परत असं लक्षात आलं की टीप का गळते, आजोबाने टीप हलवली तर बुडच टिपीला नव्हतं, बुड राहिलं खाली आणि टीप आली वर. मग ही ही काय कोणाच्या लक्षातच येईना की नेमकं कांड झालंय काय, हे कोणीच काय सांगणार. चार पाच दिवस गपचूप, कारण सांगायचं कोणी तर घावली तर सगळी. माझे बारकं मामा जे होतं माझं, ती बारकं मामा कोणाला ठोकायला ढिलच पडत नव्हतं. ठोकायला चालू केलं म्हणजे पाकाशी रेपटतच नेत होतं सगळं, खानाखन खानाखन आणत होतं. त्याच्या भीतीनं, बारक्या मामाच्या भीतीनं आम्ही काय केलं, ती काय किस्सा आम्ही तसाच दाबला. आम्ही दिवाळी झाल्यावर पाच सहा दिवसानं सावल्यावर मग सगळे हसायला लागले की पोरांनी करामत अशी केली म्हणून. छत्रपती शिवाजी कॉलेज सातारला होतो अकरावीला. आणि वडिलांनी काय केलं की मुलं इथं शिकत नाहीत म्हणून सातारला घातलं. मग तिथं छत्रपती शिवाजी कॉलेज सातारला जवळजवळ अकरावीच्या सात आठ डिव्हिजन होत्या, आठ डिव्हिजनमध्ये. मग तिथं कसं असायचं, सकाळी सात ते बारा कॉलेज कॉलेज करायचं, बारा ते एक जेवण करायचं आणि तिथून पुढं आपली आंब्याची टोपी घे टोपली घ्यायची, आंबं झाडाचे काढायचे शाळेच्या शेतातले, ते आंबं घ्यायचे आणि विकायला जायचे कुठं, बाजारात. मग असं दररोजची दिनचर्या, शेवग्याच्या शेंगा काढायच्या, त्या मुली काय करायच्या कमावण्या शिकाय योजनेतल्या मुली शेवग्याच्या शेंगा आम्हाला काढून द्यायच्या आणि आम्ही ते बाजारात ते निकायचं आणि ते जे पैसे आहेत ते कॉलेजच्या बँक असायचे, एक सर असायचे त्यांच्याजवळ ते जमा करायचे असं, किंवा मग धारा काढायचे, दूध काढायची, ती विकायची आणि ते पैसे जमा करायचे. अशी लाईफ असायची सातारमध्ये. एकदा काय झालं असंच, अकरावीला असताना म्हणजे जी माझ्या ह्याच्यामध्ये डिव्हिजनमध्ये मुलगी होती, मी तिच्या एरियातनंच आंबे ही होता आपला आंब्याचा सण कुठला असतो ते, आंबा नसतो का, आंब्याची पूजा असते आपलं ते आकिती, आकितीला मला सरांनी, पवार सरांनी आंबं दिलं टोपली भरून विकायला.
किती किती?
किती पंधरा दिवस झालं माझं स्कूल जॉईन म्हणजे कॉलेज जॉईन करून, आणि चालू केलं विकायला. मग आम्हाला तेव्हा कुठली इस्त्रीची पण कपडे नसायचे त्यावेळेस, कायम ती डब्यात कोळसा भरायचा आणि कपड्याला इस्त्री करायची आणि त्यावरच आमची आकड चालायची, त्यावरच सगळं चालायचं. मग आंबे विकायला गेलो, दोन तीन घरं विकायची झाली, तिसऱ्या घरातच आम्हाला माझ्या जे डिव्हिजनमध्ये मुलगी होती तिच्याच घरी मी आंबे विकायला गेलो. मी म्हटलं आंबं घ्या आंबं.